जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मायक्रोलॅब कंपनीच्या meconerv gold या अल्टिमेट नर्वाइन टॉनिकविषयी माहिती घेणार आहोत की हे टॉनिक आपल्या पशूंमध्ये नेमकं काय काम करतं. हे टॉनिक प्रामुख्यानं विटॅमिन्स, मिनरल्स तसेच जिन्सिंग, शिलाजीत, अश्वगंधा, शंखपुष्पी, आवळा एक्स्ट्रॅक्ट, सफेद मुसळी आणि फिनेल एक्स्ट्रॅक्ट, त्याचबरोबर व्हिटॅमिन B1, B2, B6 अशा एकूण 23 घटकांनी मिळून बनले आहे. त्यामुळेच या टॉनिकला पशूंमधील नर्वाइन म्हणजेच की मज्जातंतूची संजीवनी बुटी असे म्हटले जाते आणि म्हणूनच आपण या टॉनिकचा उपयोग आपल्या कोणत्याही पशूंमध्ये करू शकतो. जसे की समजा आपली एखादी गाय आहे किंवा म्हैस आहे आणि ती खूप अशक्त आहे, तिला उठताना बसताना त्रास होत आहे किंवा ती चालताना लंगडत आहे, तर अशामध्ये आपण हे टॉनिक वापरू शकतो. साध्या भाषेत जर सांगायला गेलं तर आपलं एखादं जनावर किंवा आपली गाय आहे आणि ती आजारपणामुळे एका जागेवर बसलेली आहे, तर अशामध्ये आपण या टॉनिकचा वापर करू शकतो. तिथे आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. बऱ्याच वेळेस आपल्याला बघायला मिळतं की आपली एखादी व्यायला झालेली म्हैस आहे किंवा गाय आहे, जास्तीत जास्त करून गायींमध्ये, तर कधी कधी काय होतं की ती आधीच अशक्त असते आणि त्यामध्ये जर तिचं वासरू ओढून काढलं तर ती डाउनर काउंट सिंड्रोम किंवा मेटाबॉलिक डिसीज यासारख्या आजारांना बळी पडते आणि एका जागेवरती बसते, तिला उठताना प्रॉब्लेम होतो आणि जरी ती उभी राहिली तरी ती भेळकांडते. तर अशामध्ये सुद्धा आपण या meconerv gold या अल्टिमेट नर्वाइन टॉनिकचा वापर करून बेस्ट रिझल्ट मिळवू शकतो. तसेच समजा आपलं जनावर एखाद्या आजारामध्ये आहे आणि ते जास्त दिवसापासून आजारी आहे, त्याला चांगली ट्रीटमेंट चालू आहे, पण तरीसुद्धा ते अशक्त आहे किंवा त्याची विकनेस जात नसेल किंवा ते त्या आजारातून रिकव्हरी करत नसेल, तर अशामध्ये सुद्धा त्याची एनर्जी जी लॉस झाली किंवा ती विकनेस आहे ती भरून काढण्यासाठी आपण या meconerv gold या टॉनिकचा वापर करू शकतो. त्याचबरोबर आपलं जनावर एखाद्या व्हायरल किंवा बॅक्टेरियल आजारामध्ये आहे आणि त्याला भरपूर ट्रीटमेंट किंवा अँटीबायोटिक दिल्यानंतर काय होतं तर कधी कधी ते स्ट्रेसमध्ये जातं, त्याचं दूध कमी येतं, तर त्या पशुला आपल्या स्ट्रेसमधून बाहेर काढण्यासाठी आणि अँटीबायोटिकमुळे त्याचं जे दूध कमी आलेलं आहे तेही वाढवण्यासाठी आपण या meconerv gold या अल्टिमेट टॉनिकचा वापर करू शकतो. तसेच समजा आपलं एखादं जनावर आहे ते तिवा किंवा डेंग्यू यासारख्या आजारांना बळी पडतं आणि डेंग्यूत काय होतं तर आपल्या जनावरांचे पूर्ण सांधे पकडले जातात आणि त्याला उठता बसताना त्रास होतो, तर अशामध्ये सुद्धा आपण या टॉनिकचा वापर करू शकतो. त्याचबरोबर वातावरणात कधी कधी बदल होतो आणि अचानक टेम्परेचर वाढलं जातं आणि त्या वातावरणात झालेल्या बदलामुळे आपल्या गाय कधी कधी आजारी पडतात, ज्या गाभण गायी आहेत त्या, आणि त्यांना अचानक टेम्परेचर येतं, तर अशामध्ये उष्माघातामुळे त्यांचा गर्भपात होण्याची शक्यता असते. तर जेव्हा आपली गाय वातावरणातील बदलामुळे तिला अचानक टेम्परेचर आलेलं आहे आणि ती जर गाभण असेल तर तिचा गर्भपात होऊ नये, तर यासाठीही आपण meconerv gold या टॉनिकचा वापर करू शकतो. तसेच जर थंडीच्या दिवसामध्ये विचार केला तर जे आपली लहान वासरे किंवा जे आपल्या म्हशींची लहान रेडके असतात तर त्यांच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं की आपण त्यांना भरपूर प्रमाणात दूध पाजून सुद्धा ते कधी कधी अचानक विकनेसमध्ये जातात, त्यांचे डोळे खोलवरती जातात आणि ते एका जागेवर बसले की उठत नाहीत आणि 1 ते 2 दिवसानंतर ते मृत्युमुखी पडतात. त्यामुळे आपली म्हैस दूध देत नाही, आपलं आर्थिक नुकसान होतं. तर अशा वेळेला सुद्धा जे आपले लहान वासरे किंवा रेडकं आहेत त्यांना एनर्जी देण्यासाठी किंवा त्यांची विकनेस घालवण्यासाठी आपण या meconerv gold या टॉनिकचा वापर करू शकतो. तसेच जे आपल्या शेळ्या मेंढ्या आहेत त्याही कधी कधी एखाद्या आजारामध्ये खूप वीक होतात आणि खाणंपिणं सोडतात, रवंथ करणं सोडतात आणि जास्त कधी कधी पातळ शेण टाकत असतील तर अशा वेळेला सुद्धा जेव्हा त्यांची एनर्जी लॉस होते आणि ते एका जागेवरती बसून राहतात तर अशामध्ये त्यांचा स्ट्रेस, त्यांची विकनेस घालवण्यासाठी आपण या meconerv gold syrup किंवा टॉनिकचा वापर करू शकतो. थोडक्यात जर सांगायला गेलं तर आपण या टॉनिकचा वापर पशुला आजारातून लवकरात लवकर बरे करण्यासाठी, उन्हाळ्यात जनावरांची मंदावलेली भूक वाढवण्यासाठी, जनावरांची रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी, उन्हाळ्यात जनावरांची कमी झालेली दूध उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी, त्याचबरोबर गाभण जनावरांचं उष्माघातापासून रक्षण करण्यासाठी आपण या सिरप किंवा या अल्टिमेट नर्वाइन टॉनिकचा वापर करू शकतो. आता जर आपण या meconerv gold या टॉनिकचा डोस रेट जर बघितला तर समजा जर आपली जनावरं आजारी पडलेली आहेत आणि अशक्त आहेत तर अशामध्ये आपण त्यांना 100 ml daily देऊ शकतो. किंवा जर जास्तच विकनेसमध्ये असतील, उठत नसतील किंवा डाउनर काव सिंड्रोम किंवा मिल्क फिवर किंवा मेटाबॉलिक डिसीज असतील तर त्यामध्ये आपण त्यांना सकाळी 100 ml म्हणजे सरासरी 100 ते 150 ml देऊ शकतो. त्याचबरोबर जर त्यांना जर आपले रेग्युलर जर आपल्याला हे आपल्या जनावरांना द्यायचं असेल किंवा जे आपल्या गाभण गाय आहेत आणि त्यांचं उष्माघातापासून जर रक्षण करायचं असेल आपल्याला तर आपण त्यांना 50 मिली डेली याप्रमाणे हे टॉनिक देऊ शकतो. आणि किती दिवस द्यायचं म्हटलं तर समजा एखाद्या जास्त आजारात विकनेसमध्ये गाय आहे आपली तर सरासरी आपण त्यांना 500 मिली ते 1 लिटरपर्यंत याचा डोस देऊ शकतो. म्हणजे सरासरी 15 दिवस ते 20 दिवसापर्यंत किंवा जास्तीत जास्त 30 दिवस आपण आपल्या जनावरांना हे चालू ठेवू शकतो. आणि जर रेग्युलर वापरायचं असेल तर आपण 10 ते 15 दिवसही देऊ शकतो. त्याचबरोबर जर आपण शेळ्या मेंढ्यांमध्ये जर याचा डोस रेट बघितला तर 20 ml daily याप्रमाणे आपण त्यांना देऊ शकतो. पण जर समजा आपलं एखादं कालवड आहे किंवा एखादं रेडको आहे ते बसलेलं आहे जागीच आणि ते उठत नसेल तर त्याच्यामध्ये किंवा त्याची विकनेस घालवण्यासाठी जर याचा डोस बघितला तर आपण 20 ते 30 मिलीपर्यंत डेली त्याला देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण जर विविध आजारांमध्ये meconerv गोल्डचा जर योग्य प्रकारे आणि योग्य प्रमाणात जर वापर केला तर त्यामध्ये आपल्याला या अल्टिमेट नर्वाइन टॉनिकचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. कारण की आपल्याला यामध्ये जवळपास 23 महत्त्वाचे घटक बघायला मिळतात. त्यामध्ये क्रोमियम आहे, पोटॅशियम आहे, क्लोराईड आहे, एल-लायसिन आहे, जिन्सिंग आहे, शिलाजित आहे, अश्वगंधा आहे, शंखपुष्पी आहे, तसंच व्हिटॅमिन B1, B6, B2 आहे, नियामायसिन आहे, डिपॅन्थोल आहे, बायोटीन आहे, फॉलिक ॲसिड आहे. म्हणजे बरेच कंटेंट आपल्याला या टॉनिकमध्ये बघायला मिळतात जे आपल्या जनावरांसाठी त्यांच्या नर्वाइन सिस्टीमसाठी सगळ्यात उत्कृष्ट असं काम करतात. त्यामुळेच मित्रांनो, तुम्ही जर वरीलपैकी कोणत्याही आजारामध्ये जर आपण या टॉनिकचा जर वापर केला तर आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळणार आहे. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला meconerv gold या अल्टिमेट नर्वाइन टॉनिकविषयी संपूर्ण माहिती समजली असेल.
तर मित्रांनो, अजून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर याला नक्की लाईक करा. तर भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.